दौंड तालुक्यातील कुरकुंभ औद्योगिक वसाहतमध्ये रस्त्यावर चिखलच चिखल झाले आहे. औद्योगिक वसाहतमध्ये असणाऱ्या अंतर्गत रस्त्याच्या बाजूने एम I D सीची पाण्याची पाईपलाईन व एका खाजगी गॅसच्या लाईनीचे काम चालू आहे. परंतु संबंधित ठेकेदार हे वाहतुकीचे नियम धाब्यावर बसून काम करत आहे. रस्त्याच्या कडेला काम करत असताना कुठल्याही प्रकारचे सेफ्टी बॅरिकेड लावत नाही. काम करत असताना पूर्ण माती रस्त्यावर येते. पावसामुळे रस्त्यावर पूर्ण चिखल होत असल्याने अनेक कामगार या रस्त्यावरून चिखलामुळे घसरून पडलेले आहेत. त्यामुळे संबंधित अधिकारी व संबंधित ठेकेदार यांनी उपाययोजना करून संबंधित ठिकाणाचे काम करावे अशी मागणी कामगार वर्ग करत आहे.
दौंड तालुक्यातील कुरकुंभा औद्योगिक वसाहतमधील अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत. या अं- औद्योगिक वसाहतमधील जे अ, अंतर्गत रस्ते आहेत, या रस्त्यांच्या बाजूला अ, कुरकुंभा औद्योगिक वसाहतची पाण्याची पाईपलाईन तसेच एका अ, गॅसचे देखील लाईनीचं काम चाललं आहे. या ठिकाणी अ, अनेक अ, रस्त्याच्या कडेने अनेक कामगार वर्ग दु- दुचाकी असन किंवा फोर व्हीलर असन या ठिकाणी जात असतात. परंतु अनेक वेळा या अ, रस्त्यावरती अ, जे पाईपलाईनचं आणि गॅस लाईनचं काम चाललं आहे, या ठिकाणी जे ठेकेदार आहेत तो ठेकेदार या अ, रस्त्याच्या कडेला अ, पूर्ण मातीचे ढीग वगैरे टाकत आहे. परंतु संबंधित जे अधिकारी आहेत किंवा ठेकेदार आहेत याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. परंतु या ठिकाणी ढीग मातीचे ढीग टाकत असल्याने या रस्त्यावरती चिखल अ, पूर्ण चिखलमय होत आहे. परंतु संबंधित विभागाचे अधिकारी याकडे जाणून पूर्ण दुर्लक्ष करत असल्याचे देखील कामगारांच्या अ, माध्यमातून बोललं जाते. Alim Sayyed, Daund, Pune.